जाऊ ना काय. चलो, welcome to all, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला, साऊंड अँड सगळं बरोबर आहे का मला एक वेळा क्लिअर करून द्या. ओके, मी वारंवार तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो की पेपर हा फक्त त्याला काय म्हणतात की तुमचाच नसतो, तर त्यासोबत त्याला काय म्हणतात की जे आपण रेफरन्स बुक वाचले, सगळं वाचले, त्याचा सुद्धा काय असतो, पेपर असतो. ठीक आहे, नेहमीप्रमाणे इकॉनॉमीचे प्रश्न ॲज it is, आणि जे आपल्यामधनं आले नाही ते कुठून येत नाही, समजलं? मी पुन्हा हे रिपीट करतो, जेवढे प्रश्न आले त्याला काय म्हणतात की जेवढे येणार तेवढे आपल्या संदर्भातून असणार, आणि जे प्रश्न आउट ऑफ असणार ते सगळ्यांच्या आउट ऑफ असणार, म्हणजे तिथं लॉजिक पण लागत नाही. चला, वन बाय वन आपण बघण्याचा प्रयत्न करू. ओके, चलो, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची काय म्हणते संख्यात्मक काय आहे साधने आहे? टेस्ट्रीचाही प्रश्न आहे, बेसिक बॅचचा आणि क्लासचा नोट्सचा पण प्रश्न आहे, त्यामुळे काही गरज नाही आहे. ते संख्यात्मक विचारलाय, बरोबर? सरळ सरळ तुम्ही रेपो दर विषय कळले इथपर्यंत, आणि ओपन मार्केट ऑपरेशन म्हणजे त्याला काय खुल्या बाजारातील खरेदी विक्री, हे दोन तर तुम्हाला माहित आहे. परंतु लक्षात ठेवायचं, विशिष्ट प्रकारच्या अग्रिमावर भेदभावपूर्ण व्याजदर आकारणे हे संख्यात्मक नाही, हे लक्षात ठेवायचं, गुणात्मक आहे. आणि एक बघा आपल्या नोट्समध्ये, हे बघा रे, आपल्या नोट्समध्ये निवडक क्रेडिट नियंत्रण, हे बघा ह्याच्यामध्ये हा पर्याय आहे ना पहिला, हा ॲज it is दिलेला आहे, बरोबर? आणि हे गुणात्मक साधन आहे. हे कुठलं साधन आहे? गुणात्मक साधन आहे. पेज नंबर बघा, आरबीआय काढायचं मौद्रिक धोरणाची, त्यामध्ये दिसणार तुम्हाला. आणि तेव्हाही तुम्हाला म्हटलं होतं की या संदर्भात म्हणजे जेव्हा अग्रिमे वगैरे देते तेव्हा ते याच्यामध्ये येत नाही, त्यामुळे आन्सर बी आणि काय येणार, डी येणार, कारण ए उडाला म्हणजे याचा अर्थ बघा हा पण उडाला, हा पण उडाला आणि हा पण उडाला. त्याला समजलं? ओके, हा प्रश्न आणि हा त्याचा संदर्भ आहे ॲज it is. चलो, काय हरकत नाही, पुढे निघू आपण. चला, ओके, पुन्हा सांगतो, जे येणार ते आपल्यामधून येणार, जे आपल्यामधून नाही येणार ते कुठूनच नाही येणार. चलो नेक्स्ट क्वेश्चन. तर राजकोषीय तूट म्हणजे काय? विषय कळले इथपर्यंत? लहान पोराचा प्रश्न होता आपल्या बॅचच्या पोरांसाठी. राजकोषीय तूट म्हणजे, ओके, फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, समजलं इथपर्यंत? काय म्हटलं होतं की अतिरिक्त कर्ज, सरकार जेव्हा अतिरिक्त कर्ज घेतो, अतिरिक्त अर्थ काय होतो, बजेट तूट व्यतिरिक्त सरकारी कर्ज वगळता, हा वगळता शब्द आपल्या बॅचचा कीवर्ड आहे. तुम्हाला म्हटलं होतं राजकोषीय तूट म्हणजे एक्स्ट्रा कर्ज असते, सरकारच्या एकूण खर्च आणि एकूण प्राप्तीतील फरक. अरे बजेट तूट कमी करण्यासाठी जे सरकार अतिरिक्त कर्ज घेते, अतिरिक्त या शब्दावर बॅचमध्ये भर दिला होता की नाही हे बरोबर विचार करा. हे दोन तर शक्यच नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 सरकारी कर्ज वगळता, फक्त लँग्वेजमध्ये चेंज आहे, बरोबर इथपर्यंत? ओके, चला, एक्सक्लुडिंग काय गव्हर्नमेंट हे. चला नेक्स्ट क्वेश्चन, काय प्रश्न आहे का बरोबर?
चला, आन्सर जे सांगेल तेच येणार, बाकी काळजी करू नका. आणि हे प्रश्न बरोबर, राजकोषीय तूट. अटल इनोव्हेशन मिशन हे केंद्र सरकारचा पुढाकार आहे. अटल इनोव्हेशन मिशन ओके नवनिर्माणाने उद्योजकता परिसर उभारण्यास कारणीभूत आहे. बी विधान तर बरोबर आहे. जेव्हा जेव्हा आपण नॉलेज इकॉनॉमी हा घटक शिकतो तेव्हा तेव्हा आपण हा प्रश्न चर्चेला आणतो. त्यामध्ये त्याला काय म्हणतात की ओके हा नीती आयोगामार्फत, म्हणजे त्याचा अर्थ हा केंद्र सरकारचा आहे. इथं हे करू नका बरं का की सर हा केंद्र सरकारचा आहे. इंग्लिशमध्ये बघा, हा initiate for central government, central आलं तरी करेक्ट, नीती आयोग आलं तरी करेक्ट, फक्त रिपोर्टच्या बाबतीमध्ये गडबड होऊ शकते. त्यामुळे अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहे. हे बघा राजकोषीय तूट हे चुकून इथं आली. हे बघा राजकोषीय तूट आपण युट्यूबवर पण लेक्चर घेतलं होतं, विषय कळले इथपर्यंत. चला ठीक आहे. सेकंड बघा, याच्यामध्ये सरळ सरळ त्याला काय म्हणतात की 24 नंबरच्या प्रश्नामध्ये ओके बँकेचं राष्ट्रीयकरण कशासाठी केलं बाबा, सामाजिक उद्देश प्राप्त करण्यासाठी. ठीक आहे, त्यामुळे याचं हे एक त्याला काय म्हणतात की जो संदर्भ आहे तो आपला बघा ॲज it is आहे. 14 बँकेचं राष्ट्रीयकरण केलं, जो काय पुढचा प्रश्न याच्यामध्ये काय होऊन येतो, दिसून येतो. ठीक आहे, सरळ सरळ बघा बीचं आन्सर बीला याच्यामध्ये काय गेलेलं आहे, बँक राष्ट्रीयकरण एकूण किती झालं 12, त्यामुळे पर्याय क्रमांक याचं 3 हे काय येणार, उत्तर येणार. सगळं बरोबर. चला बीला 1 रे बाबा, हे बा बीला हे 1 हे याला, ठीक आहे, आणि हे नोट्स त्याची. केंद्र शासनाच्या मान्यता प्राप्त स्टार्टअपमध्ये राष्ट्रीय स्तरावर मार्च 24 पर्यंत विचारलेला आहे, मार्च 24 पर्यंत, बरोबर नाही का. ओके, राज्याचा हिस्सा स्टार्टअप म्हणजे भारत जगामध्ये नंबर 3 वर स्टार्टअप हे भारतामध्ये, आणि भारतामध्ये नंबर 1 वर स्टार्टअप हे कुठं, महाराष्ट्रामध्ये आहे. वाक्य ते आहे 19%. जर समजा तुम्ही आन्सर 23 आणि 22 मारलं असेल तर तो लक्षात ठेवायचं 2025चा डाटा आहे. ठीक आहे, भारताची स्टार्टअप प्रणाली ओका महाराष्ट्र स्टार्टअप धोरण 2015 यामध्ये तुम्हाला ओके हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, हा संदर्भ आपल्यामधनं मिळून जाईल. समजलं इथपर्यंत? चला सेकंड, किती बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं, किती, 14 बँकाचं. हा प्रश्न जर चुकत असेल तर तुम्हाला 100% क्लास लावण्याची किंवा पुन्हा तयारी शून्यापासून सुरू करण्याची आवश्यकता आहे जर हा प्रश्न चुकत असेल तर. ठीक आहे, चला कर देयक क्षमतांची तत्वे, बरोबर. मला सांगा पुरोगामी कर प्रणाली, ओके युट्यूबवर पण लेक्चर घेतलं होतं, बेसिक क्लासमध्ये पण शिकवतो, त्यामध्ये कर पद्धतीची वैशिष्ट्ये सगळं दिलेलं आहे. बस फक्त याला याच्यासोबत जुळवायचं होतं, फक्त शब्द वेगळा वापरला. श्रीमंतावर अधिक कर्ज, उत्पन्न जसं वाढत जाईल तसं कराचं प्रमाण वाढत जाईल, जसं कमी कमी होत जाईल कराचं प्रमाण कमी होत जाईल. त्यामुळे ए आणि बी हे दोन्ही करेक्ट आहे. यामध्ये वाचत बसत नाही, तुम्हाला माहिती आहे, हे पेपर देऊन आले तुम्ही, त्यामुळे माहिती आहे तुम्हाला. ठीक आहे, चला काही प्रश्न आहे का मला सांगा, विचारा.
काही क्वेश्चन आहे का रे? एकही नाही का प्रश्न? चला डन, ओके ओके, चला ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, इकॉनॉमिक सर्वे 22-23 नुसार मेक इन इंडिया 2.0 अंतर्गत. आता बघा, आर्थिक पाहणी अहवाल जरी वाचला नाही पण मेक इन इंडिया 2.0 वर बाकायदा आपल्याकडे नोट्स पण आहे. ओके, उद्योग चॅप्टर मध्ये पण शिकवलेलं आहे, हे त्याचं सेक्टर पण आहे. ठीक आहे, तिन्ही आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जर समजा लॉजिक लावतो म्हटलं तर लागत नाही. तुम्ही लॉजिक काय लावणार सर, खेळणी कसं काय येणार? खेळणी येते बाबा विषय. अरे याच्यावर मोदीजींना मेक ते काय म्हणतात ते भाषण देतात ते रेडिओवर, मन की बात, तो प्रोग्राम आहे याच्यावर. फिशरीजवर तर मेन नव्यानं ऍड केलेला जे आधीमध्ये नव्हतं, पोलाद आणि व्यायामशाळा उपकरणे वरीलपैकी सर्व येतात बरं का मेक इन इंडिया 2.0 मध्ये. 25 क्षेत्रामध्ये चारही येतात. हा संदर्भ आहे, हे आहे. आणि उद्योग नावाचा आपलं चॅप्टर बघा, ज्याला आपण 8 दिवस लेक्चर घेतो कंटिन्यू. चला त्याला काय आहे 29. ओके चलो, एव्हरीथिंग is fine. Okay चला चला चला, याला हे करून घेऊ आपण. ओके चला, सरळ सरळ काय, वित्त आयोग कलम 280 डी ला IV, D ला IV फक्त एकाच जागी आहे, पर्याय क्रमांक 2. बघा हे, हा जर चुकत असेल तर पुन्हा झिरो पासनं तयारी करण्याची तुमची तुम्हाला आवश्यकता आहे. जर हा प्रश्न चुकत असेल तर. हे 280 वित्त आयोग रे, झिरोचा अर्थ होतो पुन्हा नव्यानं. हा प्रश्न आपल्या संदर्भातून नाही आहे, पण जेव्हा आपण तुम्हाला मी काय शिकवतो लघुउद्योगासंदर्भात जेव्हा कमिट्या शिकवतो तेव्हा याचा संदर्भ येते. हे आपल्यामधनं घेतलेलं नाही आहे, याचं सर्च जर केलं तर दोन्ही विधाने याचे बरोबर आहे. हा आपल्यामधनं प्रश्न नाही आहे आलेला. सेकंड बघा, आर्थिक समावेशन फलक हा सुद्धा प्रश्न आपल्यामधनं आलेला नाही आहे. हा जून 2023 मध्ये, परंतु आर्थिक समावेशनावर आपण माहित असेल खूप विस्तृतपणे बोलत असतो. जनधन योजना, सरकारने केलेले प्रयत्न, काल नोट्स पण टाकली याच्यावर, जून 23 याचं उत्तर येते. त्यानंतर खालीपैकी कोणती लेखापालनाची तत्वे आहे, अकाउंटिंगची ही तत्वे, नेहमी हा प्रश्न येऊन राहिला होता बरं का, हा सुद्धा आपल्यामधनं दिसत नाही. जमा उपवर्जित तत्व हे घटक आहे. आर्थिक घटक इंग्लिशमध्ये वाचलं असतं ना उत्तर निघालं असतं. फक्त भौतिकतेचे तत्व हे गडबड वाटते, पण तसा पर्याय नाही आहे, म्हणून याचा आन्सर वरीलपैकी किती आहे, 4 आहे. ठीक आहे, हा आपल्या याच्यातून. आणि जे प्रश्न आपल्यातून नाही ते कुठूनच नाही आहे, जे प्रश्न आपल्यातून नाही ते प्रश्न कुठूनच नाही, याची नोंद घ्यावी. चला पुढं मला सांगा, डेफिसिट फायनान्सिंग तुटीचा अर्थभरणा जेव्हा तुम्हाला शिकवलं, नोटा छापणे हा त्यामध्ये पर्याय होता, आणि सरळ सरळ नोटा छापला असता ओके चलन वाढ, हे कळलं इथपर्यंत, चलन वाढ पर्यायामध्ये पण गडबड नाही आहे बघा. जेव्हा सरकार अतिरिक्त नोटा छापते, मार्केटमध्ये पाठवते, डिमांड वाढते, त्यामुळे इन्फ्लेशन होण्याची शक्यता काय असते जास्त. हा आपल्या क्लासचा काय हा कन्सेप्ट आहे. मंदी कशी येणार रे बाबा, इवन म्हणजे तुम्हाला म्हटलं ऑड, हे बा हे दोन्ही पर्याय सेम आहे, त्यामुळे दोन्ही येणार नाही जर तुमच्या भाषेमध्ये लॉजिक लावतो म्हटलं तर. त्यामुळे याचा आन्सर काय येईल, चलन वाढ येईल.
16 वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगारिया. हा प्रश्न जर चुकला असेल तर पुन्हा तुम्हाला 0 पासून तयारी करण्याची त्याला काय म्हणतात की गरज आहे. पुढे गेलं, चला नेक्स्ट. 21-22 मध्ये भारताचे अन्नधान्य उत्पादन 315 टन या विक्रमी याच्यापर्यंत पोहोचले, विधान बरोबर आहे. आणि इथं मिलेट्स पाहिजे होतं, याचं थोडं ट्रान्सलेशन गडबडलं बरं का. यस, ज्वारी वगळता इतर बाबतीमध्ये आपण इथोपेक्षा काय आहो, जास्त आहो. कळीपर्यंत ही त्याची प्रेस नोट ही त्यावेळेस आपण टेलिग्रामवर पण पोस्ट केली होती. जेव्हा जेव्हा त्याला काय म्हणतात की 300, 400, परकीय चलन 700 असं वाढते तेव्हा तेव्हा आपण खाली लिहून पाठवत असतो, हा त्याचा भाग आहे. त्यामुळे याचा आन्सर ए आणि बी दोन्ही करेक्ट आहे. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येणार. कालच शिकवलं होतं तुम्हाला हे, हे पाठ आहे आपल्या पोरांना. अरे बाबा 24-25 मध्ये नजर डायरेक्ट 6 पॉईंट किती 5 आणि ह्या वर्षी टार्गेट किती 8.2, जे पर्यायामध्येच नाहीये. हे पहिलं चॅप्टर आहे ना. ओके, आणि हे कुठे गेलं, हे बघा, ए या जशाच तसं आपल्या नोट्समधनं लेक्चर जर केलेले आहे तुम्ही तर हे तुम्हाला डायरेक्ट फटकन आठवते, त्याला जास्त वेळ लागत नाही. चला तर या पद्धतीनं हे सगळे आपले प्रश्न होते. ओके, यस, 100% कामात आला, शाबास शाबास. ओके ओके, काय म्हणलं, 14 बँकेचा प्रश्न ज्याचा चुकला असेल त्याला धरा आणि टपरी सुरू करून नक्की द्या. 100% टपरी सुरू करायला आपण त्याला कर्ज सुद्धा देऊ. चला कळलं. हे नोट्स का बरं दाखवल्या माहिती आहे का मी तुम्हाला, कारण नोट्स युनिव्हर्सल असतात. क्लासमध्ये या पोरांना 16 पैकी 14 करेक्ट आले. आता काही पोरांना मला भेटले सुद्धा 14 पर्यंत आले, 12 राईट एकदम करेक्ट, एकदम बाऱ्या एकदम बाऱ्या. इको, अरे बाबा ऐका, सरळ सरळ आपला फंडा आहे पोरांचा. ओके, हा ही आरंभ बॅच चालू राहिली आपली 12 तारखेपासून राज्यसेवेसाठी, आणि प्रहार बॅच आपली. ओके, बाकी नंतर बघतो. चला ऐका ना, सरळ सरळ 15 इको 15 पॉलिटी, 15 15 किती झाले 30. आपले कार्यकर्ते याच्यामध्ये 26च्या वरतच मार्क आणतात. आता मागच्या 10 वर्षाचा रेकॉर्ड आहे 26 मिनिमम. जेव्हा बाकी लोक हे 15 आणि 14 वर अटकतात तेव्हा आपले पोरं 10 मार्काची लीड घेतात. सर्वात सेफ झोन आहे, त्यामुळे हे ते एक राहिलेलं आहे. चला 15 करेक्ट एकदम ओके. चलो यस यस यस, एकदम बढिया एकदम बढिया. ठीक आहे, 13 प्रश्न आहे, 12-13 पर्यंत करेक्ट आणले तरी मोर दॅन सफिशियंट आहे. करंट बेस प्रश्न होता बरं का, म्हणून तो नोट्स टाकतो टेलिग्रामवर आपण रे बाबा, म्हणून आपण नोट्स टाकतो. ठीक आहे, चला चला सगळं बरोबर. पॉलिटीचं लेक्चर घेऊ आपण, पॉलिटी पण घेऊ, करंट अफेअर पण घेऊ, काही काळजी नको. बाकी लोक पण घेणार आहे. ओके, जॉग्राफी आबू सर वगैरे सगळे होईल सगळं बरोबर. चला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला पॉलिटी घेऊ, थोड्या वेळानंतर घेऊ पॉलिटी. इकॉनॉमिक्स ऍक्च्युली आपण नेहमीच घेतो, त्यामुळे इकॉनॉमिक्स मी आधी घेऊन टाकलं. ठीक आहे, या तऱ्हेनं सगळे प्रश्न होते आपले. हे ॲडव्हर्टाईज करून आलो, ऐकायचं तर ऐका, नाही तर सोडून द्या. प्रहार बॅच आपली मुख्यसाठी लवकर सुरू होत आहे. आणि कुठली बॅच रे बाबा, आरंभ बॅच जी राज्यसेवेसाठी आहे ती 12 तारखेपासून आपली काय होत आहे, सुरू होत आहे. सगळे लोक तुम्हाला माहित असेल तेच लोक आहे जे वेल नोन लोक आहे, उठसूट कोणी आणून उभा केलेला नाही आहे तो.
चला, Mudoji college, yes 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 Girish sir. चला, प्रहार बॅच आणि आरंभ बॅचवाल्यांनी तुम्ही काळजी करू नका. मी वारंवार सांगतो, मी आणि माझ्यासोबत जेवढी टीम आहे त्यांना एकच सांगितलेलं आहे की आपल्या मुलांना बाकी मुलांपेक्षा एज मिळाला पाहिजे. एजचा अर्थ काय होतो, जर सगळ्यांना प्रश्न नोन असेल तर आपल्या मुलांना नोन असला पाहिजे, आणि जे प्रश्न आपले मुलं सॉल्व्ह करेल आणि जर तो आउट ऑफ असेल तर तरी तो प्रश्न हा सॉल्व्ह झाला पाहिजे. ओके, चला, yes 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 Girish Pawar sir मित्र आहे आपले, <laughs> नमस्कार सांगा त्यांना. चला ठीक आहे, ओके. आता आरामात घरी जा, शांततेत बसा, कळलं का? पुन्हा 11 तारखेला आपली काय आहे, ग्रुप सी आहे. आता चेक वगैरे साहजिक आहे, ह्युमन टेंडन्सी आहे, सगळे लोक चेक करणार आहे, त्यामुळे आरामात जा. कट ऑफ वगैरे किती काय येईल ते काय मला काय सांगता येणार नाही, मी सांगत पण नाही ते. ठीक आहे, चलो, thank you.